श्रीरामपूरमध्ये काल जे हत्याकांड झाले, आता सध्या त्याच्यात काय स्टेटस आहे? आरोपीचे काय स्टेटस आहे? आरोपी अटक केले?
काल दुपारी श्रीरामपूर शहरामध्ये 31/12/2025 रोजी बंटी जहागीरदार नावाच्या व्यक्तीची हत्या झाली. दोन हल्लेखोरांनी मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर फायरिंग केली. त्यांना शिफ्ट केलं, दरम्यानच्या काळात त्यांचा मृत्यू झाला. यामध्ये जे दोन मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना काल संध्याकाळीच रात्री उशिरा त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खात्री केली असं त्यांनीच गुन्हा केल्याचं त्यांनी कबूलही केलं आहे. हत्यारी आपण त्यामध्ये रिकव्हर केलं आहे. त्यामध्ये आणखीन अन्य कोणी आहेत का याबाबत सुद्धा आमचा तपास चालू आहे. सध्या श्रीरामपूर शहरात शांतता आहे. तिथे SP, additional SP आणि आमचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सर्व सगळं लक्ष ठेवून आहोत.
त्यांची
काल रात्री आरोपी आणल्यानंतर आता त्याचं इंट्रोगेशन सुरू आहे आणि आता तपासाची अगदी प्राथमिक स्टेज आहे, त्यामुळे ह्या बाबतीत मला आता भाष्य करता येणार नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. तसं काय असेल, दुसरी काय पार्श्वभूमी असेल तर त्याचा आम्ही तपास करू.
ज्याची हत्या झाली त्याचे देखील काही गुन्हेगारी पार्श्वभूमी?
त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत. ज्याचा हत्या झाली त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत.
जर्मन बॉम्बस्फोट प्रकरणात त्याचा हात असा.
या संदर्भात तपास चालू आहे. बाकी सर्व माहिती आम्ही घेऊन आपल्याला कळवू.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.